M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आणि बळवंत धोंडीराम, मी भादा गावचा रहिवासी. दिनांक आठ तीन दोन हजार पंचवीस रोजी माझ्या वडिलाचं निधन झालं आणि त्यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे अंतिम संस्कार करण्यासाठी आम्ही त्यांचं प्रेत घेऊन स्मशानभूमीवर आलो. सार्वजनिक स्मशान स्मशानभूमी भादा गावातील आम्ही इथं आलो. सदरील आमच्या वडिलाचे दफनविधी आपल्या अ, प्रेतला
कास्ट सांगा कास्ट हां.
अग्नी देण्यासाठी आम्हाला स- सार्वजनिक स्मशानभूमीत आम्हाला इथं त्यांचे प्रेतला अग्नी देऊ देण्यात आलं नाही. पर्यायी जागा आम्हाला त्यांनी अ, बाजूला उपलब्ध करून दिली. याच गावाचा काही संबंध नाही. ठराविक काही लोकांनी आमच्या वडिलाचे प्रेत इथं जाळू दिले नाहीत. त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यात मोठा खंत आहे आणि आमची ही लय मोठी ही मानसिक खच्चीकरण झालेलं आहे. का बरं आम्ही इथं गावात जन्मलो आहोत का? आमचे वडील जन्म आहेत का? आमचे आजोबा जन्मले नाही?
कुठल्या कुठल्या कास्टचे आहात तुम्ही?
आम्ही कैकाडी समाजाचे आहेत आणि आम्हाला सदरील सरपंच, उपसरपंचाने आम्हाला गावात स्मशानभूमीसाठी जागाही उपलब्ध करून दिलेली नाही. का बरं आम्ही या गावचे नागरिक नाहोत का? या गा भारताचे ना रहिवासी नाहोत का? ह्या आम्हाला असं का बरं आमच्यावर अन्याय व्हावा? फक्त आम्ही तुमच्या माध्यमातून आमच्यावर जे अन्याय झालेला आहे त्याला न्याय मागतो. धन्यवाद.
याबाबत प्रशासनाने काय म, भूमिका घ्यावं असं वाटतं तुम्हाला?
प्रशासनानं भूमिका घेवा. आमचा एक लय दुर्मिळ समाज असते सर. गावाला लय झालं दोन चार घ घरं असतात आमचे आणि आमचे दो आमचा समाज फारच गरीब आहे आणि आम्हाला जमीन जायदाद जुलम असं काय नसतं आणि आमच्या ठराविक कुठं तर आम्हाला सार्वजनिक स्मशानभूमी मित्र आमचे ज्यावेळेस कोणी आमचे वडील, भाऊ, आई कोणी वारले, आम्हाला स्मशानभूमीत आमचा दफनविधी करण्यात द्यावा, ही माझ्या तुमच्या माध्यमातून विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.